केनवड येथे शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. रिसोड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीने आज राष्ट्रीय नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त केनवड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाबाराव पाटील खडसे व जिल्हा परिषद सदस्य अमित पाटील खडसे यांच्या नेतृत्वाखाली भव्य रक्तदान शिबिराचे दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्यांनी सहभागी होऊन जास्तीत जास्त रक्तदान करावे, जे लोकांच्या जीवनामध्ये अतिमहत्त्वाचा घटक आहे तो कामी पडावा या हेतूने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. कुणाचा तरी जीव वाचावा या उद्देशानेच आपण सहभागी होऊन इतरांनाही सहभागी करा व कोणत्याही पीडिताचा जीव जाणार नाही याची काळजी घेण्यासाठी हे आयोजन करण्यात आले आहे. हे आयोजन केनवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आयोजित करण्यात आले आहे. सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आयोजक युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष माधव शेवाळे व माजी पंचायत समिती सदस्य गजानन बाजड यांनी केनवड जिल्हा परिषद सर्कलच्या वतीने केले आहे. INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरूप पाटील.
मार्गदर्शक माननीय बाबारावजी पाटील खडसे साहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून आपलं उद्घाटन झालेले आहे. आज आपण 21व्या शतकात वावरत असताना विज्ञानाने भरपूर प्रगती केली. दररोज निरनिराळे शोध लागत आहेत, परंतु मानवी जीवनाचा अतिशय महत्त्वाचा जो घटक आहे रक्त, हे बाहेर कुठे बनवण्याचं तरी आतापर्यंत शास्त्रज्ञांना यश आले नाही. आपला देश जगामध्ये क्रमांक 1 ची लोकसंख्या असलेला देश आहे. दररोज वेगवेगळे अपघात घडतात आणि वेगवेगळ्या ऑपरेशनमध्ये भरपूर प्रमाणात रक्त लागते आणि दुर्दैवाने अजून तरी बाहेर कुठे रक्त तयार करण्याचा शोध लागलेला नसल्यामुळे रक्त फक्त मानवी शरीरातच तयार होऊ शकते आणि त्यासाठी रक्तदान करून आपण दुसरा एखादा जीव वाचवण्यासाठी मोलाची मदत करू शकतो. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं ब्रीद आणि आमचे मार्गदर्शक बाबारावजी पाटील यांच्या सूचनेनुसार आपला पक्ष 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर चालतो. पक्षाच्या माध्यमातून नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि त्याच अनुषंगाने हा रक्तदानाचा हा सामाजिक उपक्रम आम्ही आमचे मार्गदर्शक माननीय बाबारावजी पाटील खडसे साहेब यांच्या सूचनेनुसार आपल्या केनवड या ठिकाणी राबवित आहोत. तर आजच्या कार्यक्रमाचे
त्यांचे आभार माना.
पहिले स्वागत करू, नंतर करू. आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय बाबारावजी पाटील खडसे यांचे स्वागत आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर गजानन बाजार साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.